नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज तुमच्या समोर एक नवीन विषय घेऊन आलोय आणि नवीन विषय नाही म्हणता येत, एक जुगाड म्हणता येईल. आपल्याला शेतामध्ये ड्रीप करावं लागतं प्रत्येकाला, त्यामुळं ड्रीप करताना पाईपाला होल पाडणे हे अत्यंत अवघड आणि कठीण काम असतं आणि आपण ते करायला टाळाटाळ करतो. त्यामुळे मी आज एक तुम्हाला नवीन जुगाड बनवून दाखवणार आहे, वेस्टपासून बेस्ट. आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी शेतामध्ये 12 व्होल्टचा पंप असतोच. आता 12 व्होल्टचा पंप असला म्हटला त्याच्यामध्ये ही वेस्टेज मोटर असते किंवा आपण कधीतरी पंपाची मोटर रिपेअर केलेली असते, बदललेली असते, पण ती जी मोटर असते 12 व्होल्टची ही वाली, तर हिचा उपयोग करून आपण आज जुगाड करणार आहोत. आणि हे अत्यंत सोपं आणि इझी जुगाड असून हा व्हिडिओ तुम्ही जर संपूर्ण पाहिला तर तुम्हाला नक्कीच शेवटपर्यंत कळेल की कशा प्रकारे आपण हे जुगाड बनवून पाईपाला सहजरित्या आपण होल पाडू शकतो. आणि हे जे 16 mmचे वायसर आहे, ग्रोमर टेकअप म्हणतो आपण याला, हे याच्यामध्ये आपण सहजरित्या बसू शकतो, जेणेकरून आपलं काम हे सोपं जाईल. तर चला बघूया आपल्याला लागणार साहित्य तुम्हाला मी आता दाखवतो. हे समोर माझ्या डेस्क आहे, काय काय घेणार आहे. सर्वात पहिले तर आपल्याला ही 12 व्होल्टची मोटर लागणार आहे, जी तुमच्या घरगुती असलेल्या अशा कोणत्याही प्रकारच्या पंपामध्ये असते. असं कोणताही तुमच्याकडे जो पंप असेल त्याच्यामध्ये जी मोटर खराब झालेली असेल त्या मोटरचा तुम्ही उपयोग करू शकता. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याकडे स्क्रू ड्राईव्ह असतोच प्रत्येकाकडे, शेतकऱ्याकडे. स्क्रू ड्राईव्ह घ्यायचा आणि या मोटरला खोलायचं. मोटरला खोलण्यासाठी 2 स्क्रू असतात, हा एक स्क्रू आणि हा एक स्क्रू. आता मी ही खोलतो मोटर. याच्या अगोदरच मी मोटर खोलून ठेवलेली, तर ती तुम्हाला दाखवतो. माझ्याकडे ही मोटर होती आणि हे जुगाड आपण ऑलरेडी केलं होतं, पण याला आपण रिवाईज करू. ती मोटर खोलली, जे आपला टाइमही वाचेल आणि व्हिडिओ कमी लांबीचा बनेल, तुम्हाला सोपा आणि सहज इझी जाईल कळायला. हे अशा प्रकारे याच्यामध्ये आतून बेरिंग होती आणि ही बेरिंगला कनेक्ट असून अशा प्रकारे मोटर याला कनेक्ट होते. तर ही मोटर आपण आता सध्या खोलून सेपरेट केली. त्याच्यानंतर जे कान होते या मोटरला, इथे 2 कान होते या मोटरला, मी इथे दाखवू शकतो. याच कानाचा आपण वापर केलाय परत पुढे जोडण्यासाठी. तर आता ही मोटर आपण बाजूला ठेवू, ही मोटर खोलली आपण असं समजू. तर ही आपण मोटर रेडी केली आपल्याकडे. आता त्याच्यानंतर आपल्याला ही जी बेरिंग असते, ही बेरिंग याच्यामध्ये फसलेली असते, ही खूप पॉवरफुल बेरिंग याच्यामध्ये फसलेली असते. अशा प्रकारे ही बेरिंग फसलेली असते. तर ती बेरिंग आपण काय करायची, पेचकसच्या किंवा स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने असे लोटायची आणि तिला बाहेर काढायचं. ओके, आता बाहेर काढल्यानंतर पेचकस किंवा स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने बाहेर निघाली की आपली मोटर फ्री होती. फ्री झाल्यानंतर हे जे दोन स्क्रू आहेत समोर इकडे फिट केलेले होते असे इथे 1 आणि 2, हे बाहेर काढून या मोटरला असे उलटे आणि ते जे कान होते ते याच्यामध्ये फिट करून घेतले आपण असे. हा स्क्रू टाकून याच्यामध्ये आपण ऑलरेडी फिट करून घेतले. आता आपला मेन टार्गेट असतो की मार्केटमधून आपल्याला काय काय हवंय. मोटर तर आपण खोलली, तिचा शाफ्ट आपण मोकळा केला. आता आपल्याला लागतो 16 mm चा जो ड्रिल असतो, ड्रिल बीट. हा माझ्या हातात 16 mm चा ड्रिल बीट आहे आणि याचं हँडल मी तुम्हाला इथे दाखवतोय. हा मार्केटमध्ये असा हा 16 mm चा ड्रिल बीट भेटतो आपल्याला. याच्या सहाय्याने आपण अशा प्रकारे पाईपाला होल पाडत असतो हे असं. पण याला खूप ताकद माणसाची लागते. एक होल पाडण्यामध्ये सर्व एनर्जी आपली खर्च होऊन जाते आणि शेतकऱ्याला जर दिवसभर काम करायचं म्हटलं हाताने तर सहज शक्य होत नाही. तर त्यामुळे असा चांगल्या टोकदार आपला जो 16 mm चा बीट आहे तो मार्केटमधून विकत घ्या. त्याला इथून मी कापून घेतलंय. हे बघा, तुम्ही बघू शकता की हा बीट इथून मी कापून घेतला. आता कापून घेतल्यानंतर ग्राइंडरच्या सहाय्यानं या ड्रिलला इथे एक नोच केलाय. हे बघा, ग्राइंडर मशीनच्या सहाय्याने तुम्ही त्याला नोच करून घ्या किंवा त्याला असा एक खाचा पाडून घ्या. खाचा पाडण्यामुळे काय होईल, आपल्याला फिटिंग करण्यासाठी सहज आणि सोपं जाईल. आता नेक्स्ट टप्पा आहे आपला की याची फिटिंग कशी करायची, हे जोडायचं कसं. हे बीट बनवण्यासाठी जोडण्यासाठी काय करायचं, शेती तर तुम्ही सर्वच करताय त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघताय. YouTube चॅनलला तुम्ही फॉलो केला असेल आणि सबस्क्राईब केला असेल तर मेन काय असतं, हे कनेक्टर भेटतात मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता हे व्हिडिओमध्ये 40 रुपयाला चिनी मातीचं कनेक्टर भेटतं. याच्यामध्ये आपल्याला पितळचे सॉकेट असतात. याच्यामध्ये आपल्याला काय असतात, पितळचे सॉकेट असतात. हे पितळचं सॉकेट आपल्याला खोलून हे त्याचे दोन स्क्रू आहे हे आपल्याला खोलायचे आहेत. हा पहिला स्क्रू खोललाय मी, त्याच्यानंतर स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने हा दुसरा स्क्रू खोलायचा, हाही खोललाय आणि त्याच्यातून सॉकेट बघा बाहेर आला. हे छोटंसं सॉकेट बाहेर मार्केटमध्ये ओपन मध्ये मिळत नाही. मिळालं तर खूप छान, नाही मिळालं तर चिनी मातीचं कनेक्शन घ्यायचं, याच्यातून हा सॉकेट घ्यायचा. आता आपला नेक्स्ट टप्पा काय असणार आहे, आपण मोटरही खोलली, त्याचा शाफ्ट रेडी आहे आपल्याकडे. आपण ड्रिल बीट काटून घेतलं. ड्रिल बीट काटल्यानंतर त्याचा जो भाग आहे तो आपण घासून घेतलाय. आता हा घासून घेतलेला भाग आणि हा शाफ्ट आपल्याला एकत्र जोडायचा आहे. तर हे जे आपलं कनेक्टर आहे याच्यामध्ये हे बघा अशा प्रकारे याला सरळ थोडा व्हिडिओ मी खाली करतोय, म्हणजे तुम्हाला सहज होईल, दिसायला सोपं जाईल. अशा प्रकारे याला स्क्रू ड्रायव्हरने सेंटरला पकडून हा स्क्रू कसून घ्यायचा. ओके, आणि परत या शाफ्टमध्ये सेम कटलेल्या बाजूलाही हा स्क्रू आपल्याला कसून घ्यायचा आहे. दोघांचं सेंटर काढायचं आहे, म्हणजे दोन्ही रॉड जे आहेत ते एकसारखे सेंटरमध्ये आले पाहिजेत. थोडं काम सांभाळून करायचं, नाहीतर स्क्रू ड्रायव्हर हातामध्ये घुसून रक्त बाहेर येण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे हे काम थोडं काळजीनं करायचं, नाहीतर मग कलाकारी करण्यासाठी पैसे वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि दवाखान्यामध्ये पैसे घातले तर फायदा होणार नाही. अशा प्रकारे हे रेडी झाले. आता ही समोरची बाजू तर आपली रेडी झाली. हे बघा, शाफ्ट अशा प्रकारे घुमतोय, तुम्हाला तर दिसत आहे व्हिडिओमध्ये छान प्रकारे असं दिसत आहे. खाली बेल आयकॉन आहे, नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि अशा नवीन व्हिडिओसाठी मला प्रेरणा मिळेल तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर, आणि असे नवीन जुगाड व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येईन. आता आपला नेक्स्ट टप्पा होता की याचं कनेक्शन कसं करायचं. हे समोरचं ड्रिलचं आपलं कनेक्शन रेडी झालंय. आता मेन काय आहे की वायरिंग कशी करायची. याच्यामध्ये दोन पोल असतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. सरळ सरळ मोटरमध्ये तुम्हाला माहिती आहे, हे जे दोन येणारे असतात पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. याच पोलला आपल्याला जो चार्जिंगचा कनेक्शन असतो, चार्जिंगची पिन, ही 3 पिन असते चार्जिंगची पंपाला आलेली, ही कट करायची आणि याच्या आणि मोटरच्या वायरांचं कनेक्शन करायचंय, हे सरळ सरळ असं. आणि मध्ये एक मी छोटंसं बटन याच्यामध्ये टाकून घेतलंय. हे बटनही तुम्ही सहजरित्या टाकू शकता. व्हिडिओमध्ये एवढं पूर्ण काही दाखवण्याची गरज नाही, तेवढे तुम्ही आहात शिकलेलं की छोटंसं बटन तुम्हाला इथे जोडता येतं, इथे जोडू शकता किंवा तुम्ही बटन इथे बाहेरही, टच बटन बाहेरही तुम्ही ते जोडू शकता. ओके, तर अशा प्रकारे मी ही फायनल वायरिंग करून घेतली. तर चला आपण याला आता टेस्ट करूया. अशा प्रकारे आपण याला कनेक्शन पूर्ण करून घेतलंय. बाकीचे साहित्य आपण थोडं बाजूला करूया, जेणेकरून आपल्याला टेस्टिंगसाठी सोपं जाईल. आता टेस्टिंगसाठी माझ्याकडे 12 व्होल्टचा शेतामध्ये वापरणारा आपला रेग्युलर बॅटरी चार्जिंगचा पंप आहे आणि तो प्रत्येक शेतकऱ्याकडे असतोच, जवळपास सर्व शेतकऱ्यांकडे असतो. आणि हा एक राहिलं सांगायचं, आपण पाईपाला जर होल पाडणार आहे पण सोबतच आपल्याकडे जर ड्रिल बीट असेल 5 mm ची, तर ती त्याचा उपयोग करून आपण भिंतीलाही बोक्षे पाडणार आणि याचा ड्रिल म्हणून घरातही उपयोग करणार आहे. चला तर आपण आता डेमो बघूया. माझ्याकडे पंप आहे, 12 व्होल्टच्या पंपाला आउटपुट असतो, त्या आउटपुटमध्ये आपल्याला पिन टाकायची आहे. ह्या याच्यामध्ये आपलं ही 12 व्होल्टची आउटपुट सॉकेट असते, याच्यामध्ये पिन खोसून घ्यायची. त्याच्यानंतर बटन दाबल्यानंतर ही आपली ड्रिल चालू झाली. आता आपण याला पाईपवर होल पाडून प्रत्यक्ष याचा डेमो करूया. थोडंसं ताकद लागेल, त्यामुळे याला व्हायब्रेशनही जाणवेल तुम्हाला. आणि नाजूक हाताने याच्यावर प्रेशर द्यायचं. जास्तही प्रेशर दिलं तर मोटर उभी राहील आणि थोडं हलकंही प्रेशर दिलं तर होल पडणार नाही. हे बघा किती सहजरित्या पाईपाला होल पडत आहे आणि किती कमी टायमामध्ये आपल्याला होल पडतोय. वगैरे आपण या ड्रिलच्या मशीननं होल पाडून पाहिलाय. आता शेवटी याला येणारा खर्चाचा आपण विचार करूया की किती रुपये याला खर्च येतो. म्हणजे मोटर जवळपास वेस्टमध्येच असते. जर वेस्टमध्ये मिळाली नाही तर 500-550 रुपयाला, 400 ते 500 रुपयापर्यंत आपल्याला एक मोटर मिळते. त्याच्यानंतर हा 100 रुपयाचा बीट, त्याच्यानंतर हे 40 रुपयाचं ग्रोमर टेकअप, त्याच्यामध्ये आपल्याला 5 कनेक्शन मिळतात. खराब झाल्यानंतर आपण रिपीट आणू शकतो. त्याच्यानंतर 10 रुपयाचं बटन, ही 40 ते 50 रुपयाची पिन मिळेल आणि एक 10-20 रुपयाचं वायर. जे असं जर म्हटलं तर 400, 500, 540, 600 ते 700 रुपयामध्ये आपल्याला 12 व्होल्टची चांगल्या पॉवरफुल ड्रिल जी आज मार्केटमध्ये 2-2.5 हजार रुपयाला मिळते ती आपण घरी तयार करू शकतो. आणि जर तुमची मोटर ही ऑलरेडी चेंज केलेली असेल तर ते 400 ते 450 रुपये तुमचे वाचतात आणि 200-250 रुपयामध्येच आपलं हे जुगाड बनतंय. त्याच्यानंतर फायनली आपण म्हटलं होतं की भिंतीलाही होल पाडू शकतो, तर ही ड्रिल आपण या स्क्रूच्या सहाय्याने बाहेर काढली आणि इथे आपण नवीन बीट बसून अशा प्रकारे हा बीट बसून आपले भिंतीलाही आपण याला होल करू शकतो. आणि छोटे मोठे जे घरामध्ये आपल्याला काम आहेत ड्रिल मशीनचे ते आपण याच्या मदतीने करू शकतो. चला तर अशा प्रकारचे नवीन नवीन जुगाडू व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि मित्रांनाही शेअर करा. आणि तुमच्याकडे अशा काही जर नवीन आयडिया असतील तर पिन कमेंट्समध्ये नक्की सांगा, त्याच्यावरही मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि शेतकरी मित्रांचं जीवन हे सोपं आणि सहज होईल, कामं करण्यासाठी मदत होईल. आणि नवीन प्रकारच्या शेती उपयोगी माहितीसाठी नक्कीच चॅनलला फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.